या ठिकाणी आलेले आहे आणि हे दादा आहेत आणि ह्या ताईंनी आपले सनेजचे काही ऑर्गॅनिक प्रोडक्ट यूज केलेले आहेत. गेले एक वर्षापासून पूर्ण टोटली आपलं वा वांग्यांवरती आपले सनेजचे प्रोडक्ट वापरले. तर दादांनाच विचारू की तुम्ही समाधानी आहात का आणि त्यांना काय काय रिझल्ट आले. आता तर मी तर म्हणजे शेवटला आलेली ह्या प्लॉटला, मला माहीत पण नव्हतं की त्यांनी एक वर्षापासून प्लॉट लावून धरला होता आणि आत्तापर्यंत का वांगे काढतात ते म्हणजे. तर दादा कसं वाटतंय तुम्हाला आता कांदा म्हणजे शेवट आहे हा,
नाव.
हां,
आम्ही शेवटला पोचलो तुमच्यापर्यंत. तर आपल्या सनेजचे काय काय प्रोडक्ट वापरले,
प्रोडक्ट चांगले आहे ना, प्रोडक्टच्या बाबतीत काही विचारायचं नाही.
नाव सांग सांगा आपलं.
नवनाथ दत्तात्रय साबळे.
काय आपल्या सनेजचे प्रोडक्ट वापरले तुम्ही ह्या वांग्यांसाठी?
त्याच्यात सगळ्यात सुरुवातीला सन कंट्रोल, सन मॅजिक, सनस्टिक आणि सनगार्ड, सॉईल केअर.
हां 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 हं.
आणि म्हणजे सॉईल केअर आणि सनगार्डची जी आहे ना पहिली हे ती हा स्लरी केली होती, ती आठवड्यातून दोनदा केली होती.
स्लरी. हं. अच्छा.
आणि नंतर सन मॅजिक, सन स्टिक आणि हा आणि सनबूस्ट याचा एक फवारा स्प्रे दिले होते दोन.
सनस्टिक. हं. हं.
आणि त्याच्यानंतर व्हेन तिकीट नाही का व्हेजिटेबल, हा तिकीट एक दोन वापरल्या.
फ्रूट व्हेजिटेबल किट. हं.
आणि तिसरी एक शेवट सोडली साधारण एक चार महिन्यांनी.
बरं, याच्या अगोदर तुम्ही वांगे केलेलेच आहे होते, त्याच्या अगोदर तुम्हाला गणिताला काय फरक होता की आता हे आपल्या सनेजचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरल्यानंतर
हं. ते त्यावेळेस केलं होतं, पण त्यावेळेस पाण्याने प्लॉट गेला होता. पण ह्या वर्षी म्हणजे उत्पन्न भरपूर निघलं. याच्यामध्ये मिनिमम आहे का माझं ते नाही, अं, इथून वर हा अं, सतरा गुंठे प्लॉट आहे.
हं. किती टक्क्याने ॲव्हरेजने किती? हं.
ह्या प्लॉटमध्ये जवळजवळ तो म्हणतो पंचेचाळीस टन माल निघाले आपल्याकडे बिलास सगट आहे.
अच्छा, प किती पंचेचाळीस माल निघाला.
पंचेचाळीस टन हा डायरेक्ट बिलास सगट माल निघेल.
हो ना, म्हणजे तुम्हाला एवढं
हा याचे टोटल रक्कम याच्यामध्ये झालेले टोटल म्हणजे माझा खर्च बघा आता मिनिमम मला तरी कमीत कमी सहा लाख रुपये शिल्लक राहिले असते इथून वर.
हं. हो ना, म्हणजे सनेजचे प्रोडक्टनी तुम्हाला खर्च पण कमी आला आणि उत्पन्न पण चांगलं भेटलं.
हां, भरपूर लागलं होतं. हां,
म्हणजे तुम्ही आता शेतकऱ्यांना, आता बघा तुम्हाला वर्ष दोन वर्षापासून आपल्या शेतीचे सनेजचे प्रोडक्ट वापरताय, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार की खरंच सनेजचे प्रोडक्ट वापरले वापरले पाहिजे?
वापरलंच पाहिजे,
म्हणजे तो आपल्यासारखे भरपूर शेत
काहीच अडचण नाही. ऑर्गॅनिकमुळे काय होत माहिती का मॅडम, विषय तो नाही. आज म्हणजे माझ्याबरोबर सगळे प्लॉट गेले, माझा आज प्लॉट चालू आहे केवळ ऑर्गॅनिकमुळं.
हो ना, म्हणजे बाकीच्यांचे बघता.
हां, पूर्ण सगळे माझ्याबरोबर सगळे प्लॉट गेले, माझ्याबरोबर प्लॉट एकचही बरोबरी झालेली नाही याच्या बॅगच्या बाबतीत.
हो ना,
हा माझा बिघाचा आणि या माझ्याबरोबर ज्यांचा होता एकराचा प्लॉट बरोबरच होता आणि त्यांच्यापेक्षा मला चार रुपये कधी पण जादा होते आज पण
म्हणजे मी तर तिथं वांगे तोडलेले बघितलेत, म्हणजे चकाकी पण छान आहे वांग्यांना अजून पण, म्हणजे शेवट तुम्हाला हे तोडायचं आहे, पण शेवटला पण म्हणजे बघा.
रेट पण भरपूर होते, भरपूर. हा तोडायचा आहे आता.
तर मला एकच सांगायचे की आपल्या सनेजचे प्रोडक्ट ऑर्गॅनिक शेतकरी खूप समाधानी आहेत. तर त्या म्हणजे आपण इतर शेतकऱ्यांना सांगू शकतो की सनेजची ताक सनेजच्या प्रोडक्टमध्ये किती ताकद आहे, खर्च पण वाचला जातो, उत्पन्न चांगलं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सनेजचं मिशन आहे सेव्ह सॉईल सेव्ह फार्मर. जर माती वाचली तर शेतकरी वाचणार आहे आणि त्या याच्यामध्ये आणि खरंच प्राऊड फील आहे. Thank you दादा की तुम्ही आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल.